नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण अशा संत्र्याच्या बागेमध्ये आलो आहे. त्याची थोडक्यात तुम्हाला मागची हिस्ट्री सांगतो. बाग बघा आधी. तर ह्या बागेमध्ये मागच्या दोन वर्ष झाले आंबेबार आणि मृगबार दोन्हीही फळं येत आहे. आता सध्या तुम्ही बघू शकता मृगबाराचे फळं आहे बऱ्याच झाडावर, कमी अधिक कमी अधिक प्रमाणात. आणि आंबेबार याच्यामध्ये अकराशे झाडं आहे. याच्यामध्ये जवळपास पंचवीस गाड्या, म्हणजे आपण म्हणू शकतो पन्नास टन माल तुटून निघाला आहे आंबेबाराचा, जे की तुम्हाला काही फळं दिसते आतमध्ये कलरचे वगैरे राहिलेले. आणि मृगबार आहे बऱ्यापैकी, पण मृगबार जरा कमी आहे. मागच्या वर्षी दोन्ही बाग सारखेच होते, शंभर टनाच्या आसपास माल निघाला होता. आता अडचण अशी होते दरवेळेस काय होऊन राहिलं की झाडं वीक व्हायला लागले दोन्ही बार एकाच वेळेस घेतल्यामुळं. आणि दुसरा विषय की बाजारात सा साईज म्हणजे दोन्ही बाग असल्यामुळं आंबेबार ज्या वेळेत विकायला यायला पाहिजे त्या वेळेत विकायला येत नाही. म्हणजे आपले अपेक्षित आहे ऑगस्ट आणि सप्टेंबर महिना, तर तो पुढं जातो आहे, म्हणजे रेट डाऊन होते आणि त्याच्यामुळं मृगबार स्लो स्लो चालतो. तर मृगबाला बार पण कधी कधी फेब्रुवारीमध्ये जर हार्वेस्टिंगला आला तर पै माल निघतो, पण पैसे त्या प्रमाणात होत नाही रेट रेटमुळं. तर ह्या वर्षी असं ठरवलं आहे की आता जो मृगबार आहे हा एवढाच मृगबार घ्यायचा, आंबेबार येऊ द्यायचा नाही. तर आता आंबेबार येऊ द्यायचा नाही. झालेली पानगळ, तसं तर पाणी प्रॉपर चालू आहे, पण पानगळ वगैरे झाली आहे. हे जे डोळे मोकळे झाले आता तुम्ही बघू शकता. बघा, ह्याला म्हणतो आपण डोळे, ह्या काडीवर चार पाच डोळे आहे. त्याच्यानंतर इकडचे हे जे फांदीमध्ये दिसते तुम्हाला पानगळ झालेली, तर इथे काय होण्याची शक्यता आहे आता की इथे बार निघण्याचेच डोळे हे आहे, बार निघू शकते. तर आमचे खूप बारीक प्रयत्न चाललेले आहे की पाणी त्याला आहे तेवढंच द्यायचं, म्हणजे जो शेड्यूल चालला आहे तो ब्रेक नाही करायचा, जास्त नाही द्यायचं किंवा कमी नाही द्यायचं. आणि कुठलंही वॉटर सोल्युबल किंवा सप्लिमेंट त्याला टाळायचं, फक्त कीड कीटकनाशक आणि बुरशीनाशकचा स्प्रे घेत राहायचा, जेणेकरून त्या झाडाला पुशअप नाही मिळणार. आणि थोड्या प्रमाणात आम्ही एक त्याच्यामध्ये सक्सेस पण झालो आहे. आता जवळपास याला एक महिन्यापासून आम्ही फुलाला थांबवतो आहे, फूल येऊ नये म्हणून. तर त्याच्यामुळं अशा काही ठिकाणी अशी नऊ तिच्याला लागलेली आहे, नाहीतर अशा ठिकाणी डायरेक्ट फुल येतं आहे. दुसरा विषय म्हणजे अजूनही काही धोका टळलेला नाही आंबेबाराचा. असं काही नाही की आंबेबार बिलकुलच येत नाही, काही टक्के आला आहे, दोन तीन टक्के बऱ्याच झाडावर वर शेंड्याला काही कडाच्या झाडांना सुरू झालेलं आहे. तर असं हे आता टाळणं आंबेबाऱ्याचा तसं इतकं सोपं नाही, पण प्रयत्न चाललेले आहे. तर ज्यांना असा काही प्रॉब्लेम असेल की एकसारखं एकाच वेळेस दोन्ही बार येतात आणि मग साईजला किंवा मार्केटमध्ये माल यायला वेळ म्हणजे वेळेवर येत नाही, लेट येतो आणि बाजार भाव मिळत नाही. तर अशांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आता बघा, तुम्हाला फुलं दाखवतो. हे बघा, दोन फुलं आपण बघू शकतो या व्हिडिओमध्ये. अशा प्रकारे काही ठिकाणी फुलं येत आहे, तर ते थांबू नका, कारण झाडामध्ये स्टोरेज आहे. ते आपण एवढं श शक्य नाही की त्याला आपण म्हणू की फुल निघूच नको, फुल निघणार. पण आपलं अपेक्षित आहे की एक दहा वीस टक्के फुलं निघावे, त्याच्यापेक्षा जास्त टक्के निघू नये. म्हणजे मृगबार हा खूप चांगला येईल याच्यामध्ये, पूर्ण झाडाला मृगबार एकाच एकच बार राहील आणि त्याच्यामुळे याच्या सात आठ दहा कॅरेटपर्यंत पण मृगबाराचे फळं येऊ शकतात आणि वेळेत विकल्या गेल्यामुळं बाजारभाव चांगला मिळेल. अशा प्रकारे आमचे प्रयत्न चाललेले आहे. तर काय याच्यामध्ये काही अजून वेगळं करायला पाहिजे किंवा कोणाचा असा अनुभव असेल तर त्यांनी तो शेअर करावा की असा प्रॉब्लेम आला होता आणि त्यांनी तो सॉल्व्ह केला, किंवा आम्ही जे फॉलो करतो त्यात आम्हाला बऱ्यापैकी सक्सेस मिळतं आहे. असंच जर कोणाला अडचण असेल तर त्यांनी पण हे फॉलो करावं किंवा काही अडचणी असतील त्या त्याप्रमाणे आपण फोनवर किंवा मेसेज करून सोडवू. धन्यवाद.